नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण ओला नारळ मूगडाळ मसाला खिचडी करणार आहोत, म्हणजेच कोकोनट खिचडी करणार आहोत. तर ही खिचडी करण्यासाठी इथे तांदूळ आणि डाळ किती घेतले ते पाहून घ्या. तर इथे एक वाटी मी राशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो तांदूळ घरी असेल तो घेतला तरी चालेल, पण राशनच्या तांदळाने खूप खिचडी छान होते, एकदा करून बघा. आणि यामध्येच मी सालीवाली मूगडाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. तर इथे तुम्ही साधी मूगडाळ घेतला तरीही चालेल. आता हे दोन्ही धान्य आपल्याला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे तांदूळ बाजूला ठेवायचे. आता आपल्याला फोडणी करायला घ्यायचे. तर ही खिचडी आपण कुकरमध्ये करणार आहोत, म्हणजे वेळही वाचेल आणि तुमचा गॅसही वाचेल. आता यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, तर आपल्याला खिचडीसोबत खाण्यासाठी आधी पापड तळून घ्यायचे. पापड जर आवडत नसेल तर या खिचडीसोबत तुम्ही लोणचं तरी घ्या, तरच तुम्हाला खाण्यास मजा येईल. तर इथे माझे पापडही तळून झालेले आहेत. माझ्याकडे चार माणसं आहेत, तर मी चार पापड तळलेले आहेत. आता याच तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटू लागल्यानंतर तुम्हाला जिरे घालायचे आहे. तर पाव चमचा जिरे घातलं. जिरेही छान खमंग असं फुलून आलं की नंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला हिंग घालायचं आहे. एक तेजपान घालायचं आहे. तेजपान नसेल तर कढीपत्ता घातला तरीही चालेल. आता एक लहानसा कांदा आपल्याला बारीक चिरून घालायचा आहे. त्याचसोबत आपल्याला एक हिरवी मिरची ही घालायची आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत छान असा परतवून घ्या. गॅसची आच इथे मी मध्यम ठेवलेली आहे. आता कांदाही थोडाफार लाल होत आलेला आहे, तेव्हा लगेच आपल्याला यामध्ये पाववाटी ओला नारळ घालायचा आहे आणि याप्रमाणे तुकडे करून घालायचे आणि परतवून घ्यायचं आहे. ओला नारळ दोन तीन मिनिटं परतवून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला आलं लसूणची पेस्ट एक चमचा घालायची आणि परतवून घ्यायचे. आता इथे आपल्याला गॅसची आच कमी करायची, कारण आपण मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आणि अर्धा चमचा गरम मसालाही घातला. मसाले थोडा वेळ परतवून घ्यायचे, म्हणजे खिचडीला छान असा रंग येतो. आता यामध्ये एक लहान टोमॅटो मी असा फोडी करून टाकलेला आहे, परतवून घेऊया. टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची, आवडीनुसार जेवढी घालायची तेवढी घाला आणि परतवून घ्यायचे. त्यानंतर धुतलेला तांदूळ आणि डाळ घालायचे आणि आता चांगलं मिसळून घ्या.
मिसळून घेतल्यानंतर यामध्ये दुप्पट पाणी घालायचं आहे, कारण दीड वाटी आपण तांदूळ आणि मूगडाळ एकत्र करून घेतलेले आहे, तर त्यानुसारच आपल्याला इथे दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर दीड वाटीसाठी तीन वाटी पाणी पुरेसं आहे. जर तुम्हाला ही खिचडी पातळ हवी असेल तर आणखीन अर्धी वाटी तरी यामध्ये पाणी वाढवा. आता यामध्ये थोडीशी अगदी चिंच घालायची. आता घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ आणि चमच्याने एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता कुकरची आधी शिट्टी काढायची आणि झाकण लावून घ्यायचं आहे, म्हणजे झाकण छान असा लागतो, नाहीतर हवा जर भरली तर व्यवस्थित असा लागत नाही. आणि यानंतरच आपल्याला शिट्टी लावायची. आता गॅसची आच मोठी करून इथे एकच शिट्टी काढून घ्यायची आणि त्यानंतर दोन तीन मिनटं आपल्याला मंद आचेवरती हा भात शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे खिचडी शिजवून घ्यायची आहे. आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर लगेच झाकण उघडू नका, पूर्ण वाफ जाऊ द्या, नंतर तुम्हाला हे झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे आता कुकरची वाफ पूर्ण गेलेली आहे, झाकण काढूया. तर बघा खिचडी छान अशी मऊसूद शिजलेली आहे. आता काढून घेऊया. तर आपण केलेली ओला नारळ खिचडी मी काढून घेतलेली आहे आणि सोबतच तळलेले पापडही घ्यायचे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.